नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले आठशे ब्याऐंशी क्विंटल, कमीचा दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले तेराशे अडतीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली येथे अवकालेले पंचवीस क्विंटल, कमीचा दर सहा पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले नऊशे वीस क्विंटल, कमीचा दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले एकसष्ट क्विंटल, कमीचा दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले पाचशे एकोणीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले एक हजार एकशे पाच क्विंटल, कमीचा दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले दोन क्विंटल, कमीचा दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात.